मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मोठा लढा उभा केला असून मराठा आरक्षणाच्या वेगवेगळ्या सभेत शाब्दिक फटकेबाजी करताना आपण मनोज जरांगे यांना पाहिले. आपल्या चाणाक्ष रणनीतीने जरांगे पाटील यांनी सरकारला जेरीस आणले. याच मनोज जरांगे यांचा आता आणखी एक पैलू समोर आला आहे. सभेतील शाब्दिक फटकेबाजीनंतर मनोज जरांगे यांनी क्रिकेटच्या मैदानातही जोरदार फटकेबाजी केली आहे. सभा संपल्यानंतर मैदानात क्रिकेट खेळणाऱ्या मुलांसोबत जरांगे पाटील यांनी बॅट हातात घेतली. त्यानंतर गोलंदाजाच्या भेदक माऱ्याला सीमापार फटकावत त्यांनी आपण सगळ्याच मैदानातले योद्धा आहोत हे दाखवून दिले. वेगवेगळ्या टप्प्यावरील भेदक चेंडू फटकावत त्यांनी आपले क्रिकेटचे कौशल्य दाखवले. तसेच चेंडू हातात घेऊन अप्रतिम बॉलिंग करून आपण अष्टपैलू खेळाडू आहोत हे देखील सिद्ध केलंय आणि मैदान आरक्षणाचे असो किंवा क्रिकेटचे असो, आपण मैदान मारण्यासाठीच उतरतो हे सिद्ध केलंय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.